नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या पहिल्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की आज अचानक व्लॉग अँड ऑल, तर कारणही तसंच इंटरेस्टिंग आहे. आज होता माझ्या ऑडिओबुक रेकॉर्डिंगचा शेवटचा दिवस. गेल्या काही दिवसांपासून एका पुस्तकाचं माझ्या आवाजात ऑडिओबुक रेकॉर्डिंग सुरू होतं आणि आज त्याचा होता शेवटचा दिवस. या आधीही मी तीन पुस्तकं केले आहेत आणि हे होतं चौथं पुस्तक, जे की लवकरच स्टोरीटेलवर पब्लिश होणार आहे. खरं तर या पुस्तकाच्या रेकॉर्डिंगचा प्रत्येक दिवस खूप स्पेशल होता. नवीन काहीतरी शिकायला मिळालं आणि आजचाही दिवस अतिशय छान स्पेंड झाला, कारण रेकॉर्डिंगनंतर मी गेले होते आपा बळवंत चौकातल्या एका पुस्तकाच्या शॉपला व्हिजिट द्यायला आणि मी तिथून दोन पुस्तकं विकतही घेतली आणि त्यानंतर घेतलं लाडक्या बाप्पाचं दर्शन. पुण्यातला हा एक असा रस्ता जिथे गाडी आपसुकच स्लो होते, कारण प्रत्येकाच्या डोळ्यांना आस असते ती श्रींच्या दर्शनाची. तर मित्रांनो, असा होता आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच.